सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
मी रमेश शांताराम कदम, सामाजिक कार्यकर्ता, पोलीस मित्र संघटना प्रदेश उपाध्यक्ष. जय जिजाऊ, जय शिवराय, जय धर्मवीर संभाजी महाराज, जय संविधान. आज आम्ही कर्जत तालुक्यातील नदीपात्रातील व कालव्यातील अतिक्रमण काढून टाकण्याची कारवाई करण्यासाठी उप अभियंता पाटबंधारे विभाग कर्जत यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत आहोत. हीच कारवाई करण्यासाठी म्हणजे नदीपात्रातील अतिक्रमण आणि कालव्यातील अतिक्रमण आणि पाणी उपसा करणाऱ्या कायदेशीर कारवाई करण्यासाठी गेल्या वर्षी 20/3/2023 रोजी आमरण उपोषण केलं होतं. त्या आमरण उपोषणाची पाटबंधारे उपविभाग अभियंता यांनी दखल घेऊन आम्हाला एक आश्वासन दिलं होतं की या तालुक्यातील जेवढे अतिक्रमण आहेत त्यांची आम्ही एक यादी करून ती यादी कार्यकारी अभियंता कोलाड यांच्याकडे पाठवून ते त्यांच्या स्तरावर जिल्हा अधिकाऱ्यांना पाठवून त्यांच्याकडून आम्हाला एक अतिक्रमण काढण्याचे आदेश येतील, त्यावेळेस आम्ही ती कारवाई करू. परंतु एक वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. त्यानंतर आम्ही पाठपुरावा केला. आमच्या पाठपुरावाला त्यांनी कुठल्या प्रकारची का पाठपुरावाची गंभीर दखल घेतली नाही. त्याच्यामुळं आम्ही यावर्षी म्हणजे आत्ता 8/3/2024ला न विलसतो पुन्हा उपोषणास बसलो. 2 दिवस उपोषण केल्याच्या नंतर परत एकदा त्यांनी आश्वासन दिलं. उपविभागीय या कर्जत तालुक्याचे नायब तहसीलदार बाचकर साहेब, त्यानंतर उपअभियंता गुंटूरकर साहेब आणि या आमच्या तालुक्यातील राष्ट्रवादीचे राज्यसभेचे उपाध्यक्ष यांनी मध्यस्थी करून आमचे उपोषण स्थगित करण्याची विनंती केली आणि त्यावेळेस आश्वासन दिलेलं आहे की आम्हाला या अतिक्रमण कारवाई करण्यासाठी काही प्रशासकीय कायदेशीर प्रक्रिया पूर्ण कराव्या लागतील आणि त्या पूर्ण करण्यासाठी आम्हाला वेळ लागणार आहे, तर तो वेळ आपण आम्हाला द्यावा अशी त्यांनी आम्हाला विनंती केली. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना वेळ दिलेला आहे. परंतु आमरण उपोषण स्थगित करून आम्ही तेच तिथून तिथले आमरण उपोषण तिथे आम्ही त्यांच्या कार्यालयासमोर म्हणजे उपविभागीय पाटबंधारे विभाग यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलेले आहे आणि आज ठिय्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. जोपर्यंत शासकीय कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होऊन नदी आणि कालव्यातील अतिक्रमणे काढून टाकण्यात येत नाहीत, म्हणजे त्यांच्यावर प्रशासकीय अधिकारी आणि प्रशासक कारवाई करत नाहीत, तोपर्यंत आमचं इथे आंदोलन कंटिन्यू सुरू राहील.